अरे ऐक ना.
तू उभा सुद्धा राहू नको तू बेटा, माणसं मारायची सुपारी घेतली तू.
अरे तू काय बिघडलास का काय रे?
बार त्या ह्यानी माणसं मारायची सुपारी घेतली, मारलं का मामा?
ऐक ना, ए, ऐक ना पहिले. माझ्या मित्राचे बर्थडेची पार्टी.
कवा?
2-3 दिवस आली. त्याला शेव चिवडा, त्यानंतर भजे आणि वडापावची ऑर्डर आहे. तर माझा आता माझा दोस्त तूच आहेस ना, मला दोस्ताचं भलं करावं.
हा, आता किती? भलं करायचं का फोटो उपटायचा दोस्ताचा?
मग आता काय करू?
नेमकं सांग ना.
त्यांनी मला 1000 कमिशन दिलंय, तू मला 1000 कमिशन दे, म्हणजे मग काय होईल?
चहा पाच कमिशन बिमिशन काय नाही बाबा माझ्याकडे तसलं.
चहा नका. अरे कमिशन दे ना 1000, म्हणजे मग ते ते हे होतं म्हणा.
नाही नाही, तसलं कमिशन वर नको येऊ तू.
ते त्यांनी दिलं 1000 कमिशन.
ते काय, ते 2000 देईन.
मग तुला नाही पाहिजे का ऑर्डर?
आपल्याला नाही होत तसली.
ऑर्डर नाही पाहिजे?
कमिशनवर म्हणलं ऑर्डर बिर्डर नाही पाहिजे.
बरं नको देऊ कमिशन, पण ऑर्डर तर घे.
हा, ऑर्डर घेईन ना, सांग.
हा. शेव चिवडा. हा, मग ते काय कर, अर्धा अर्धा किलो बांध बरं सगळं.
लगेच बांधायचं?
हो.
अजून काही?
काय नाही, म्हणजे मी ते ते त्याला देतो नेऊन, टेस्टिंग करतो.
अर्धा अर्धा किलो टेस्टिंग?
हो.
जा तिकडं.
आणि आवडलं की मग डन करून टाकू.
ऑर्डर बिर्डर नाही गरज मला ऑर्डर, चल.
ना का?
हा हा.
अरे काय तू काय पागल झालास का काय?
यार, ह्याला सांग. अरे आमच्या अर्धा अर्धा किलो असतं का ऑर्डरला मग?
बरं पाव पाव किलो टाक.
तो अर्धा अर्धा किलो दे.
पाव पाव किलो टाक. नाही का जमत?
हॅलो.
सांग ना त्याला.
हॅलो.
अर्धा अर्धा किलो सांग ना, सगळं बांध ना.
हा.
टेस्टिंगला म्हणा.
बर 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 बर.
ते आता
बर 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 बर. मला सांग.
अरे त्याचा लय मोठी फॅमिली रे, त्याची लय मोठी फॅमिली.
मला म्हणायचं ना.
हा.
किती?
ए, काय करतो मग?
अरे टेस्टिंगला इतका असतं का?
करू का ऑर्डर कॅन्सल मग?
हा, ऑर्डर कॅन्सल.
हो, किती झाले आमचे?
जाऊ दे, राहू दे.
160.
तुम्हाला तुम्ही सुधारणार नाही रे बेटे.
द्या 40 माघारी.
तुम्ही हेच करणार आहेत.
तुम्हाला.
सुधारणार नाही तुम्ही आता. जाऊ दे.
सुधारणार नाही?
हो, नाही सुधारणार.
तुला असं एक एक किलो दिल्यावर कसं सुधरत?
नाही, सुधारणार नाही.
एक एक किलो ऑर्डर देतो. वा.